इंदिरानगर पोलीस स्टेशनकडील गुन्हा नंबर बारा ऑब्लिक दोन हजार चोवीस एन डी पी एस कायदा एकोणावीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, बावीस ब, एकोणतीस प्रमाणे दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस रोजी दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील आरोपितांकडे एक लाख रुपये किमतीचा वीस ग्रॅम एम डी अंमली पदार्थ मिळून आला होता. सदर एन डी पी एसच्या गुन्ह्यात अटक असलेल्या आरोपींना एम डी पुरवणारा पाहिजे आरोपी नामे अनंत जाय भावे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार झाला होता. त्याच अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे अधिकारी व अंमलदार सदर आरोपीचा शोध घेत असताना दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांना गुप्त बातमीदारा यांच्या मार्फत माहिती मिळाली की अनंत जाय भावे हा B M S market, Nashik road, Nashik या ठिकाणी येणार असल्याची बातमी मिळाली होती. सदरची बातमी पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांनी वरिष्ठ पोलीस रक्षक विजय ढमाळ यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने B M S market, Nashik road, Nashik येथे सदर इसमास शिताफीने पकडून ताब्यात घेतलाय. त्यास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव अनंत सर्जेराव जायभावे, वय वर्ष तीस, राहणार स्वामी समर्थनगर, जत्रा हॉटेलच्या मागे, आडगाव, नाशिक असं सांगितलंय. त्यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडे वरील गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यावरून सदर आरोपीस पुढील कारवाईसाठी सदर गुन्ह्याच्या तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस रक्षक हेमंत फड, अंमली पदार्थ विरोधी पथक, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील पोलीस रक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस रक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, नितीन जगताप, राजेश राठोड, मुख्तार शेख, आप्पा पानवळ अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.